लेखा आणि कोषागारे विभागांतर्गत पाहू शकता प्रत्येक विभाग जो आहे या विभागांतर्गत भरती परीक्षा टी सी एस मार्फत घेण्यात येत आहेत. या अंतर्गत पाहू शकता सतरा एप्रिलला नागपूर विभागांतर्गत पेपर झाले होते, टी सी एस मार्फत हे घेण्यात आले होते. यानंतर पाहू शकता आज एकोणीस एप्रिलला छत्रपती संभाजीनगर विभागासाठीचा जे पेपर आहेत हे झालेले आहेत. त्यानंतर पाहू शकता बावीस एप्रिलला यानंतरनं पुणे विभागासाठी भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. तर यानंतर पाहू शकता सतरा आणि एकोणीस एप्रिल दोन सतरा आणि एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दोन दिवशी जे झालेले पेपर आहेत हे झालेले पेपर कशा पद्धतीचा पॅटर्न आहे, कसे प्रश्न विचारले जात आहेत. चारही सेक्शनमध्ये चारही टॉपिकवर मराठी आहे, इंग्रजी, त्याच्यानंतर अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या शिफ्टच्या सगळ्या आधारावर म्हणजे शिफ्टच्या जे झालेले आहेत आत्तापर्यंत सतरा आणि एकोणीस एप्रिल या शिफ्टच्या आधारावर परीक्षेचं विश्लेषण, महत्त्वाचे जे टॉपिक आहेत, कसे प्रश्न विचारले जात आहेत हे पाहणं आवश्यक आहे. हेच पाहूयात आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये. याचा उपयोग पुणे विभागाची जी भरती परीक्षा आहे त्यानंतर कोकण विभागाची सुद्धा लवकरच तारीख जाहीर केली जाईल, याच्यासाठी उपयोग होऊ शकतो. तर यामध्ये पाहू शकता काठिण्यता पातळी ही जे आत्तापर्यंत झालेले जे पेपर आहेत यांची सोपे इझी टू मॅडरेट मॉडरेट म्हणजे सोपे ते मध्यम प्रकारचे आहे, इतके हार्ड प्रश्न विचारले जात नाही आहेत. टी सी एसचा पॅटर्न आहे, या अगोदर जे पेपर झालेले आहेत त्यानुसारच हे प्रश्न विचारले जात आहेत. आता विषयावर विश्लेषण पाहू शकता, मराठीमध्ये मराठी व्याकरणमध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे विचारले जात आहेत. त्याच्यानंतर अलंकारिक शब्द आहेत, काही शिफ्टमध्ये अलंकारिक शब्द म्हणजे सतरा जे दुसऱ्या शिफ्टमध्ये अलंकारिक शब्द आले होते. त्यानंतर समासवरचे तीन प्रश्न विचारले जात आहेत. कर्तनी आणि कर्मणी प्रयोगमध्ये नवीन कर्मणी प्रयोग याच्यावरचा प्रश्नसुद्धा विचारला जात आहे. परिच्छेद आकलन म्हणजे उतार्यावरचा प्रश्न तीन प्रश्न आहेत. त्यानंतर योग्य वाक्प्रचार ओळखा काही शिफ्टमध्ये विचारण्यात आलं होतं. त्याचबरोबर मिश्र वाक्यसुद्धा आणि संयुक्त वाक्यसुद्धा काही शिफ्टमध्ये विचारण्यात आलं होतं. हा अशा पद्धतीचा हा पूर्णपणे मराठी व्याकरणसाठीचे प्रश्न जे आहेत आत्तापर्यंत झालेले जे शिफ्ट आहेत त्या पद्धतीने पॅटर्न आहे, असे प्रश्न विचारले जात आहेत. यानंतर पाहू शकता इंग्रजी, इंग्रजी व्याकरणमध्ये परिच्छेद आकलन आहे. परिच्छेद आकलनमध्ये पाहू शकता त्याच्यानंतर म्हणजेच उतार्यावरचा प्रश्न आहेत, क्लोज टेस्ट आहे पाच प्रश्न. त्याच्यानंतर articles, articles a and the prepositions यावरचे प्रश्न, पाराजंबल आहे, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द काही शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते, काही शिफ्टमध्ये नव्हते. त्याचबरोबर प्रोवर्ब्स आहेत, दोन ते तीन प्रश्न काही शिफ्टमध्ये आले होते. त्याच्यानंतर म्हणी आणि वाक्प्रचार इडियम अँड फ्रेसेस दोन ते तीन प्रश्न काही शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते. त्याचबरोबर वन वर्ड सबस्टिट्यूशनसुद्धा आलं होतं.
यानंतर पाहू शकता सायनॉम्स, अँटीसायनॉम्स म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, एरर स्पॉटिंग, टेन्स वर प्रश्न विचारले गेले नाही आहेत. काही शिफ्टमध्ये प्रश्नच नाही आहेत, तर काही शिफ्टमध्ये प्रश्न आलेले आहेत, काही शिफ्टमध्ये एकही प्रश्न विचारण्यात आलेला नाही आहे. यानंतर गणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावरचे कसे प्रश्न आहेत हे सुद्धा पाहून घेऊयात. तरी पाहू शकता गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बुद्धिमत्ता चाचणीवर अधिक प्रश्न, जास्त प्रश्न होते, बुद्धिमत्ता चाचणीवर आधारित प्रश्न जास्त होते. यानंतर सरासरी, मीन, मध्यक, मीडियम मीडियम आहे आणि मोड यावरचे दोन प्रश्न, नफा तोटावर आधारित दोन प्रश्न आहेत. सरळ रूप देण्यावर बोडमसचे नियम जे आहेत यावरचे एक प्रश्न, नातेसंबंधावरचा प्रश्न आहे, बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट, वर्तुळाकार व मजल्यावर आधारित प्रश्न जे आहेत हा एक आला होता. यानंतर अंकगणित आहे, आर्थमॅटिकवरचा एक प्रश्न. त्यानंतर पाहू शकता स्टॅटिस्टिक्स आहे, सांख्यिकी प्रश्न विचारले गेले नाही आहेत. काही शिफ्टमध्ये प्रश्न विचारले गेलेले नाही आहेत स्टॅटिस्टिक्सवर, सांख्यिकीमध्ये. अशा पद्धतीचा पाहू शकता. यानंतर न जो महत्त्वाचा सेक्शन आहे सामान्य ज्ञान, जी के, चालू घडामोडी यावरचे कुठले प्रश्न विचारले जात आहेत. तर चालू घडामोडी जे आहेत नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीस, तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी ह्या तिन्ही महिन्यांच्या ज्या चालू घडामोडी आहेत करंट अफेअर्स जी के ते चेक करणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता संरक्षण क्षेत्रातील जे चालू घडामोडी आहेत, युद्ध सराव यावरचे प्रश्न विचारले जात आहेत. सध्याचा जो पॅटर्न आहे आत्तापर्यंत पाहू शकता सतराला सुद्धा, त्यानंतर एकोणीसला सुद्धा या युद्ध घडामोडी असतात, म्हणजे सराव जे असतात कोणत्या देशामध्ये दोन सरावमध्ये कोणता सराव झाला, कोणत्या ठिकाणी झाला, अशा प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. त्यानंतर पाहू शकता इतिहास, रेग्युलेटिंग ॲक्ट आहे, इंग्रज कालखंड, इंग्रजांच्या कालखंडामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये घडलेल्या ज्या घटना आहेत यावरचे प्रश्न. भूगोलामध्ये दख्खनच्या पठारावरचा प्रश्न एक विधान विचारण्यात आलं होतं. विज्ञानमध्ये राशी आहेत, रोध एक प्रश्न आहे, यष्टोचं वस्तुमान सुद्धा विचारण्यात आलं होतं. राज्यशास्त्र, विधान परिषद, कलमांवरचा प्रश्न, अर्थशास्त्र, सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र यावरचे प्रश्न. त्यानंतर आपण अत्यंत महत्त्वाचे मुद्दे पाहूया की कशा पद्धतीचा पॅटर्न आहे आणि काय जास्तपर्यंत पद्धतीने लक्ष देणं आवश्यक आहे. तर यामध्ये रिझनिंग जे आहे, बुद्धिमत्ता चाचणीवर जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर चालू घडामोडी, करंट अफेअर्स मागील दोन ते तीन महिन्याचे अपडेट तुम्ही चेक करणं आवश्यक आहे, कारण हेच प्रश्न जे आहेत विचारले जात आहेत. त्यानंतर पाहू शकता इंग्रजीमध्ये पॅसेज आहे, परिच्छेद, ग्रामर, व्याकरण आहे, वोकॅब्युलरी, शब्दसंग्रह वर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, कारण यावरचे प्रश्न जे आहेत आधारित हे प्रश्न विचारले जात आहेत. अशा पद्धतीने हा पूर्ण पॅटर्न पाहू शकता सतराला. त्याचबरोबर सतराच्या तिन्ही शिफ्टमध्ये जी परीक्षा झाली नागपूर विभागाचीसाठी आपण या अगोदरसुद्धा त्याबद्दलची माहिती चेक केली होती. त्यानंतर एकोणीसमध्ये सुद्धा या पद्धतीचे प्रश्न येत आहेत. अशा पद्धतीने तयार करणं आवश्यक आहे टी सी एसच्या या पॅटर्ननुसार. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पाहू शकता डिटेलमध्ये अपडेट ज्या आहेत ह्या फॉलो करण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर यानंतरचा बावीस बावीस एप्रिलला सुद्धा पेपर असणार आहे पुणे विभागाचा. या संदर्भातली सुद्धा डिटेलमध्ये अपडेट जे प्रश्नाचं स्वरूप आहे हे माहिती करून घेण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.